शेतकऱ्याचा मुलगा बनला तालुका कृषी अधिकारी हळदुगे येथील आकाश यादव याची उल्लेखनीय कामगिरी. हळदुगे तालुका बार्शी येथील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील आकाश यादव याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात आलेल्या महाराष्ट्र कृषी सेवा परीक्षा दोन हजार बावीसमध्ये राज्यात चौतीसवा क्रमांक मिळवला. त्याची तालुका कृषी अधिकारीपदी निवड झाली आहे. आकाश लक्ष्मण यादव याचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हळदुगे व माध्यमिक शिक्षण दिलीपराव सोपल माध्यमिक विद्यालय हळदुगे येथे झाले आहे. इयत्ता दहावीला नव्वद टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाला. त्याने महाराष्ट्र विद्यालय बार्शी येथे बारावीला ऐंशी टक्के गुण मिळवले. पुढे धाराशिव येथील कृषी महाविद्यालयातून कृषी पदवीचे शिक्षण घेतले. त्यानंतर त्याने स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केली. दोन वर्षे अभ्यास करून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश मिळवले. तरी त्याच्या या यशाबद्दल ग्रामस्थांनी त्यांचे अभिनंदन व कौतुक करत शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. Bureau report, P K News, Halduge.